Hindu संस्कृतीप्रमाणे श्रीफळाला अनंत काळापासून फार महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रीफळ म्हणजेच नारळ. प्रत्येक सण, उत्सव, शुभ मुहूर्त, सत्कार, समारंभ किंवा इतर धार्मिक कार्यामध्ये सर्वप्रथम नारळाला स्थान दिलं आहे. श्रीफळाचं महत्त्व पूजेच्या यादीमध्ये सर्वप्रथम येत असते. नवरात्र उत्सवाची संपूर्ण भारतभर जय्यत तयारी चालू झाली असून महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठांपैकी मुख्य पीठ असलेलं आई श्री रेणुका मातेचे ठिकाण माहूरगड येथे नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. माहूरगडावर नवरात्र उत्सव खूप मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात येत असतो. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून व इतर राज्यातून भाविक दर्शनासाठी येत असतात. आईला खणा नारळाची ओटी भरण्याची परंपरा आहे. भाविक आपली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी आई श्री रेणुका मातेला खणा नारळाची ओटी अर्पण करीत असतात. श्री रेणुका मातेची ओटी भरण्यासाठी नारळाचं तेवढंच महत्त्व आहे. नारळ परराज्यातून म्हणजे केरळ व आंध्र प्रदेश येथून येत असते. प्रत्येक सण उत्सवामध्ये नारळाच्या मागणीत वाढ होत आहे, परंतु यावर्षी नारळाच्या दरामध्ये रेकॉर्ड ब्रेक भाव वाढ झाली. म्हणजे काही दिवसापूर्वी 1600 मध्ये 100 भरतीचे नारळ येत होते, परंतु आता हे 100 भरतीचे नारळ पोते आता मात्र 2600 मध्ये उपलब्ध होत आहे. म्हणजेच एका पोत्यामागे 1000ची भाव वाढ झाली असून भाविकांना श्रद्धेपोटी नारळ विकत घ्यावे लागत आहे. महागाईच्या सर्वसामान्य नागरिकांपासूनच व्यापारी वर्गाला याची झळा पोहोचत आहे. संजय घोगरे, vidarbha news, Mahur.